कर्जत तालुक्यातील गोदड महाराज मंदीर परिसराचा विकास करण्यासाठी पर्यटन राज्यमंत्री राम शिंदे यांनी पर्यटन विभागाचा एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख अठ्ठावन्न हजार रुपये निधी नुकताच जाहीर करण्यात आला. या निधीतून कर्जत परिसरातील विकास कामे केली जाणार आहेत.
कर्जत शहरात संजीवनी समाधी असलेल्या संत श्री गोदड महाराजांच्या मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी पर्यटन राज्यमंत्री राम शिंदे यांनी पर्यटन विभागाचा एक कोटी अठ्याहत्तर लाख अठ्ठावन्न हजार रुपये निधी नुकताच मंजूर केला असून या निधीतून कर्जत शहरातील मंदिर परिसरात कोणती विकास कामे करता येतील, यात्रा उत्सव काळात कोणत्या सुखसुविधा देता येतील यावर चर्चा करण्यासाठी आज नगरपंचायतीच्या वतीने महाराजांच्या मंदिरासमोरील जैन स्थानकामध्ये सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत प्रथमच नगराध्यक्ष नामदेव राऊत यांनी मंजुरी झालेल्या पर्यटन विकास विभागाच्या निधीबाबत माहिती देताना यामधून कोणकोणत्या विकास कामे करता येतील यावर देखील माहिती दिली. यानंतर गावकऱ्यांच्या वतीने हा निधी मंजूर करून दिल्याबद्दल पर्यटन मंत्री राम शिंदे यासाठी पाठपुरावा करणाऱ्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांसह सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी अनेकांनी विविध सूचना दिल्या. यामध्ये मंदिर परिसराचा विकास करताना रथमार्गाचा प्रामुख्याने विकास करावा, शहरात यात्रेसाठी आणि दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी स्नानगृह आणि स्वच्छतागृह बांधण्यात यावेत असा ठराव देखील यावेळी करण्यात आला.
आणि या परिसराचा विकास सर्वांना संगती घेऊन एक योग्य प्रकारे केला जावा या माध्यमातून आजची ही बैठक बोलवली गेलेली होती. यामध्ये या गोदड महाराज गल्लीतील रस्त्याचा विषय असेल, विद्युतीकरणाचा विषय असेल, यात्रेमध्ये येणारे जे यात्रेकरू आहेत त्यांना स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, त्यांना विद्युतीकरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी इतर सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे यात्रा परिसरामध्ये त्या ठिकाणी यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याची उपलब्ध करून देण्यासाठी टाकीचा विषय असेल, हे सर्व विषय या मीटिंगमध्ये आज या, या ठिकाणी चर्चले गेले आणि त्या सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही मीटिंग या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये चांगली चर्चा झाली आणि त्या माध्यमातून आता पुढील विकासाचं काम हे लवकरच आपल्याला या ठिकाणी पाहावयास या ठिकाणी मिळेल.
बाजार तळावरील शॉपिंग सेंटरवर स्नानगृह आणि स्वच्छतागृह बांधण्यात यावे अशी विविध सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. रथ मार्गावरील नागरिकांनी आपले अतिक्रमे स्वतःहून मागे घ्यावीत, आपल्या दारातील ओटे काढून घ्यावेत, अन्यथा नगरपंचायत याबाबत कडक कारवाई करेल असा इशारा राऊत यांनी दिला. यावेळी नामदेव राऊत यांनी सविस्तर माहिती दिली.
श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या या जन्मस्थळासाठी आणि समाधीस्थळासाठी परिसर विकासासाठी नामदार प्राध्यापक राम शिंदे पालकमंत्री अहमदनगर यांनी एकशे आणि अठ्ठ्याहत्तर लाख आणि अठ्ठावन्न हजार निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या निधीच्या माध्यमातून श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या या परिसराचा विकास करण्याच्या माध्यमातून जे वेगवेगळे कामे यामध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत ते कामं करण्यापूर्वी कर्जत नगरपंचायतनी कर्जत नगरपंचायत हद्दीतील आणि सद्गुरू गोदड महाराजांच्या यात्रा कमिटीमध्ये समावेश असणारे, त्याचप्रमाणे सप्त्यामध्ये समावेश असणारे, मंदिराच्या व्यवस्थापनामध्ये समावेश असणारे या सर्वांची मिळून या ठिकाणी आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती.
या बैठकीत जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले, भाजपचे तालुका अध्यक्ष अशोकराव खेडकर, उपनगराध्यक्ष सोमनाथ कुलथे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष मेघराज पाटील, विरोधी पक्षनेत्या पूजा मैत्रे, बाळासाहेब साळुंके, नाना पाटील, सुरेख ख्रिस्ती, सचिन पेटरे, जयश्री कुलथे, सोमनाथ थोरात आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी नगराध्यक्ष बापूसाहेब नेटके यांनी आभार मानले. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.